नागपंचमी आहे. नागपंचमीला बरेच जण गहूची खीर बनवत असतात, मात्र बऱ्याच जणांना गहूची खीर आवडत नाही किंवा जास्त वेळ लागतो म्हणून बरेच जण गहूची खीर करण्याचा कंटाळा करतात. तर त्याच्यासाठीच अतिशय झटपट होणारी, अतिशय रबडीदार, मलईदार अशी आपण तांदुळाची खीर बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्याच्यासाठी एका छोट्या वाटीने फक्त अर्धी वाटी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. तर मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. हा तांदूळ थोडासा जाड आहे म्हणून वीस ते पंचवीस मिनिटं हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ पातळ असेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घेतला तरी चालेल. तुम्ही इथे बासमतीसुद्धा वापरू शकता किंवा नेहमी घरामध्ये ज्याचा भात खाता तो तांदूळसुद्धा वापरू शकता. तर बघा इथे तांदूळामध्ये फरक, हा तांदूळ स्वच्छ धुवून मी वीस ते पंचवीस मिनिटं भिजवून घेतलेला आहे. तांदूळ चांगला भिजलेला आहे. आता इथे मी घरामध्ये जे दूध वापरतो तेच घेतलेलं आहे. दूध मी गरम करून साईडला ठेवलं होतं, त्याच्यावरती साय आलेली आहे. ज्यांना खीरमध्ये सायचं प्रमाण कमी लागतं किंवा तुपाचं प्रमाण कमी आवडत असेल तर त्यांनी हे दूध गरम करून थंड करून त्याची साय काढून नंतर ते दूध वापरलं तरी चालेल. आता इथे मी सर्व साय आणि दूध मिक्स करून गरम करण्यास ठेवलेलं आहे. तोपर्यंत एका कढईमध्ये चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी फक्त काजू, बदाम आणि पिस्ता इथे बारीक करून टाकलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे भरपूर असे ड्रायफ्रूट्स नरम पडलेले असतात, म्हणून इथे लो फ्लेमवरती ड्रायफ्रूट दोन मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आता तांदूळसुद्धा भाजून घेणार आहे. तांदूळमधील सगळं पाणी काढलं आणि आता इथे तांदूळ आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं मोकळे मोकळे होईपर्यंत आणि तांदूळांचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तांदूळ भाजताना सुद्धा आणखीन अर्धा ते एक चमचा तूप टाकू शकता. इथे तांदूळचा कलर थोडासा ट्रान्सलुसंट झालेला आहे. आता या भाजलेल्या तांदूळमधील अर्धे तांदूळ आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहेत. दूध सुद्धा गरम झालं आहे. दूध गरम करताना त्याच्यामध्ये चमचा ठेवायचा म्हणजे दूध खाली लागत सुद्धा नाही आणि सर्व साय चमच्याजवळ एका ठिकाणी गोळा होत असते. आता हे गरम झालेले दूध तांदूळमध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम इथे लो ठेवलेली आहे. आता इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरला कारण इंद्रायणी चिकट सुद्धा असतो आणि त्याची स्मेल सुद्धा खूप छान येते, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ इथे वापरलेला आहे. आता इथे गरम दुधामध्ये पाच सहा केसरच्या काड्या टाकायच्या, म्हणजे गरम दुधामध्ये केसर सुद्धा पटकन मिक्स होतं आणि वेगळं केसर सुद्धा आपल्याला भिजवण्याची गरज नाही. आता इथे गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चमचा ठेवायचा म्हणजे आपली खीर खाली लागणार नाही. तोपर्यंत जे थंड केलेले तांदूळ आहेत ते तांदूळ आणि चवीनुसार साखर मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तांदूळ इथे थंड करूनच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत.
मी इथे फक्त शंभर ग्रॅम साखर वापरलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण खीर भरपूर अशी आटवणार आहोत म्हणून मी इथे कमी साखर वापरलेली आहे. केसरमुळे दुधाचा कलर हलकासा पिवळा झालेला आहे. आता याच्यामध्येच आपण मिक्सरला फिरवून घेतलेली साखर आणि तांदूळ टाकायचे. याच्यामुळे आपली खीर पटकन अशी घट्ट होते आणि त्याचबरोबर बारीक केलेल्या तांदूळामुळे रबडीदार आणि क्रीमी अशी आपली खीर इथे तयार होते. आता याच्यामध्येच जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून काढून घेतलेले होते ते मी इथे अर्धे टाकले, अर्धे साईडला ठेवलेले आहेत. दोन चमचे वेलची पूड टाकली. आता फक्त लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला खीर आटवून घ्यायची आहे आणि खीरमध्ये टाकलेले तांदूळसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. दळलेले तांदूळ आणि साखर टाकल्यामुळे दूध इथे लगेच घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तांदूळ चेक करूयात तर तांदूळसुद्धा इथे शिजलेले आहेत. तांदूळ चांगले भिजलेले असल्यामुळे पटकन शिजलेले आहेत आणि खीरचं टेक्स्चर बघा, खीर लगेच घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आता इथे लो फ्लेमवरती आणखीन दहा मिनिटं या खीरेला आटवून घेणार आहे. बघा, खीर इथे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. खीर कितपत पातळ किंवा घट्ट आवडते ते आपल्यावरती डिपेंड आहे. थंड झाल्यानंतर ही खीर आणखीन घट्ट होणार आहे. थोडीशी पातळ खीर आवडत असेल तर या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मी इथे थोडंसं खीरला आणखीन घट्ट करून घेतलेलं आहे, कारण की आमच्या घरामध्ये थोडीशी घट्ट खीर आवडते म्हणून आणखीन पाच मिनटं लो फ्लेमवरती मी या खीरेला आटवून घेतलेलं आहे. आणि इथे खीरीचं टेक्स्चर बघा, पूर्ण रबडीसारखं टेक्स्चर या खीरेला आलेलं आहे आणि कुठेही एक्स्ट्राचा वेळ आपल्याला ही खीर बनवण्यासाठी लागलेला नाही. मी ते घरामध्ये जे रेग्युलर दूध वापरतो ते दूध वापरलेलं आहे. तुम्ही पिशवीचं दूध जरी वापरलं तरी चालेल, फक्त दुधावरची साय आवडत नसेल तर दूध गरम करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आणि नंतर त्याची साय काढून ते दूध वापरायचं आहे. आता इथे खीरचा कलर टेक्स्चर बघत असाल किती परफेक्ट आलेला आहे. बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी ही खीर तयार झालेली आहे. आता इथे मी या खीरीला आणखीन थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि बघा एकदम रबडीप्रमाणे ही खीर तयार झालेली आहे. ज्यांना तांदूळची किंवा भाताची खीर आवडत नसेल ते सुद्धा आवडीने हे खीर खाणार आहेत. नक्की या पद्धतीची खीर ट्राय करून बघा. नागपंचमी असेल किंवा कन्या भोजन असेल किंवा घरी काही कार्यक्रम असेल किंवा कुठे भंडारा असेल, या पद्धतीची खीर नक्की ट्राय करून बघा. झटपट होते, परफेक्ट होते आणि महत्त्वाचं म्हणजे चवीला अप्रतिम अशी खीर आहे. खीरीचं टेक्स्चर बघूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की खीर अतिशय चविष्ट झालेली आहे. आपल्या घरातील नेहमीच्या डिशमध्ये सुद्धा मी ही खीर काढून घेतलेली आहे. साईडला जे ड्रायफ्रुट्स काढून घेतले होते ते वरती टाकून घेतलेले आहेत आणि बघा किती परफेक्ट रबडीदार आपली खीर तयार झालेली आहे. ते सुद्धा फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही खीर बनवून तयार झालेली आहे. बघा खिरीचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे, कलर किती छान आलेला आहे. प्रसादासाठी आहे म्हणून मी इथे वरती तुळशीचं पानसुद्धा ठेवून घेतलेलं आहे.
तर या पद्धतीची झटपट आणि टेस्टी खीर तुम्ही या नागपंचमीला नक्की ट्राय करू शकता. याचबरोबर जर पुरणपोळी करायची असेल तर मूग डाळीची पुरणपोळी याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर नक्की या पद्धतीची खीर ट्राय करून बघा, खूप चविष्ट होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.